नमस्कार, मी शिवाजी पाटील, माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सर स्वागत करत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
का रे देवा उशीर लाविला, का रे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी देवा सोडिले घरदार, तुझ्यासाठी देवा सोडिले घरदार, सोडिले घरदार, सोडिला संसार, सोडिले घरदार, सोडिले संसार. तुझ्या कारे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी देवा होईन भिकारी, तुझ्यासाठी देवा होईन भिकारी, होईन भिकारी करीन तुझी वारी, होईन भिकारी करीन तुझी वारी. कारे देवा, कारे देवा उशीर लाविला, कारे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी देवा राहीन उपवासी, तुझ्यासाठी देवा राहीन उपवासी, राहीन उपवासी करीन एकादशी, राहीन उपवासी करीन एकादशी. कारे देवा, कारे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. जनी म्हणे देवा होईन तुझी दासी, जनी म्हणे देवा होईन तुझी दासी, होईन तुझी दासी येईन चरणापाशी, होईन तुझी दासी येईन चरणापाशी. कारे देवा, कारे देवा उशीर लाविला, कारे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला.